आणि सुख सबंध जग ज्याचं चाहते, सबंध जग इच्छा करू नये. कशाची? सुखाची प्रेमाची. मग ही बाहेरून मागविण्यापेक्षा आतूनच वाढतोय, पण उत्तर अवस्थेतलं सांभाळावं लागतं. सांभाळा उत्तरी, मग मात्र वाढले अंतरी प्रेम सुख. आम्ही दृष्टांत सांगत असतो. बघा, आता आपण सर्व शेतकरी जवळजवळ जरी नोकऱ्या चाकऱ्या करीत असलो तरी आपण टक्केवारी ना शेतकरी अनुभव छटाक अर्धा छटाक शेतीचा असतोच. मग आता वांझूट आबाळ वेगळं. कसला आबाळ? वांझूट आबाळ वेगळं. वांझूट जी आबाळ आहे ना ती जात थांबत बी नाही वर्षत बी नाही. वशे ना वर्षे ज्ञानोबाराय म्हणतात, ती थांबत बी नाही आणि वर्षाव बी करीत नाही, नुसतं पळत राहत आहे. त्याचं नाव वांझूट आबाळ. हा, वशे ना वर्षे. पण खास पावसाचा आबाळ आलं, काळे कुट्ट ढग जमले, प्युअर पावसाचा आबाळ आहे, पाणी भरून ढग तयार आहे, जमून आलाय, अजून पडलं नाही, पण वातावरण मात्र शंभर टक्के पावसाचं वातावरण झालं. मग असा पाऊस पडण्यासारखं वातावरण झालंय, पण अजून पडलं नाही. मग अशा जमून आलेल्या ओरिजिनल पावसाच्या आबाळाचा विहिरीतल्या बोरमधल्या पाण्यावर काही परिणाम होतो का होत नाही? होतो. महाराज, खालच्या बी पाण्याला भरत येत आहे. वाढली अंतरी प्रेम सुख, मधूनच उचंबळून येत आहे. आणि केली वरूनच वर्षाव झाल्यावर नव्हे अनारीसे.